नमस्कार, मी मेघा. आज आपण पहिली वेलांटी अक्षरं English आणि मराठीतून वाचणार आहोत. पहिली वेलांटी असेल तर I हे अक्षर वापरतात. साईन, एक उभी रेषा आणि वरती अर्धवर्तुळ. Vertical line and a curve before consonants, म्हणजेच अक्षराच्या आधी एक उभी रेषा आणि वरती अर्धवर्तुळ. आता आपण प्रत्येक अक्षर आणि स्पेलिंग वाचूया. की, KI, खी, KHI, गी, GI, घी, GHI, ची, CHI, छी, CHHI, जी, JI, झी, JHI, झी, ZI, T, TI, थी, THI, D, DI, धी, DHI, नी, NI, ती, TI, थी, THI, दी, DI, धी, DHI, नी, NI, P, PI, fee, PHI, fee, FI, B, BI, भी, BHI, मी, MI, यी, YI, री, RI, ली, LI, we, VI, we, WI, she, SHI, she, SHI, C, SI, he, HI, ळी, LI, शी, KSHI. नी, DNYI, त्री, TRI, Shri, SHRI. आता आपण एक्झाम्पल वाचूया. त्री, TRI, Shah, SHA, Trisha, TRISHA, नी, NI, Shah, SHA, Nisha, NISHA.